नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. पार्ट्या ताज्या वेलेल्या, वेला झालेल्या, टॉपच्या, कमी क्वालिटीच्या अशा सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची तारीख आहे तेरा जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. तर पाहू शकता ही पार्टी आहे, साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकता. कोण मालक कोण आहे? तुम्ही आहे का? पाच पाच लिटर दूध आहे. काय किंमत सांगताय? तीस हजार. पाहू शकता या ठिकाणी नोट चालू आहे. गाव कोणतं आहे आपलं? कोल्हापूरचं आहे का? पार्ट्या काय घेताटे आलाय का?
पार्ट्या घेतो, गाभण घेतो.
म्हणजे व्यापार आहे का घरगुती?
घरगुती.
घरगुती. नाव काय म्हटलं आपलं?
जयदेव.
किती घेतल्या गाई?
आता तीन घेतलं.
तीन घेतल्या. काय भावानं?
चाळीस न पन्नास न साठ न.
चाळीस पन्नास. चालतं, ठीक आहे. हो, ह्या गायचं फायनल काय होईल? ह्या गायचं फायनल काय होईल?
देऊ हजार कमी जास्त.
हजार काय वीस बावीस हजाराला होईल का?
देऊन टाकू.
वीस बावीस हजाराला होऊन जाईल मित्रांनो. पाच पाच लिटर दूध म्हणतायत. दाताला कशी जुली असेल आता?
जुळले पहिले.
जुली.
पहिला रोज गेले.
मोबाईल नंबर सांगा आपण.
त्र्याण्णव एकोणसाठ साठ एकाहत्तर शहाण्णव.
त्र्याण्णव एकोणसाठ साठ एकाहत्तर शहाण्णव. गाव कोणतं आहे आपलं?
लोंढेवाडी.
लोंढेवाडी. चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो दुसरी गाय आता आपण कव्हर करू. काय किंमत सांगताय गायची? पाहू शकता ठेप्याला वगैरे. पंच्याऐंशी. किती लिटर दूध पिले मागच्या वेळात?
बारा बारा.
बारा बारा. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
होय. काय आता फायनल कसं होईल या गायचं?
पंच्याऐंशी म्हणली.
पंच्याऐंशी का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल नंबर
हा, सत्याहत्तर एकोणीस झिरो आठ एकोणीस त्र्याण्णव.
सत्याहत्तर एकोणीस झिरो आठ एकोणीस त्र्याण्णव.
गाव कोणतं?
मेथोडे.
तालुका?
हा,
तालुका सांगोलाच का? मेथवडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. हा गायची साडाची गॅरंटी ना? वेत किती आहे? वेत तिसरं. मागतात का नाही आता चालूला? कितीला? सत्तरला मागते तो. चालतं, ठीक आहे. साया पार्ट्या आहेत का?
सगळ्या पार्ट्या आहेत.
काय भावान दिले?
शे बावीस हजाराच्या भावाने दिले.
बावीस हजार आहे भावान तीन. तर पार्ट्या गायींचं दर आणि दूध किती आहे?
दूध पाच पाच लिटर आहे, दहा लिटर, नऊ लिटर.
पाच पाच लिटर, दहा लिटर. बर, चालतंय. नाव काय म्हटलं आपलं?
नाव महावीर भोळे. महावीर अर्जुन भोळे, परितेवाडी.
महावीर बोल परितेवाडे. कसा आहे आजचा बाजार?
बाजार बरा आहे, मग माल बघून.
माल बघून आहे. चालतंय, ठीक.
दिवसच आहे बाजार.
दिवसच आहे बाजार. चालतंय, ठीक आहे. तीन गाय दिलेल्या आहेत, पाहू शकता वीस बावीस हजाराच्या भावानं. पाहू शकता मित्रांनो ही गाय किती महिन्याची आहे माता?
पाच महिने गाव आहे.
पाच महिन्याची गाभण. दूध किती आहे चालू?
दूध
दूध सात लिटर दोन टायमाला.
काय किंमत हिची?
किंमत ही चाळीस हजार सांगतोय.
चाळीस. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायची पस्तीस हजार.
पस्तीसला. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्तर अडतीस चौऱ्याण्णव बत्तीस झिरो पाच.
गाव कोणतं आपलं?
मेडिसिन.
मेडशिंगे, तालुका जिल्हा.
सांगोला, जिल्हा सोलापूर.
चालतंय, ठीक आहे. व्यापार ना आपला?
हा.
चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय ज्यांच्या गाभण चेकसाठी कमेंट येत होत्या तर त्यांच्यासाठी पण गाय आपण कव्हर केली आहे. पाहू शकताय पार्टी गाय आहे. तर ह्याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. दाताला कसं आहे?
जुळलेले
जुळलेला आहे. दूध किती आहे चालवलं?
सात सात लिटर.
किंमत पंचेचाळीस.
किंमत पंचेचाळीस सांगायला.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाचशे सत्याऐंशी सदुसष्ट पन्नास.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाचशे सत्याऐंशी सदुसष्ट पन्नास. गाव कोणतं आपलं?
गाव वेळापूर.
बर बर. एखादं गिरायक आला फायनल काय होईल?
फायनल द्यायची पस्तीस हजार झाली तर.
पस्तीस हजार झालं तर चालतं, ठीक आहे. दाताला जुळली ना? चालतंय. पाहू शकता ठेप्याला वगैरे. दहा लिटर दूध म्हणता चालू ना? चालतं, ठीक. पाहू शकता नोट चालू आहे त्या ठिकाणी. तर दुसरी गाय कव्हर करू. किती दिवस टायमिंग आहे?
टायमिंग किती आहे काय मला घेत आहेत.
बघ काय किंमत सांगता याची? तर मालकाचा त्या ठिकाणी व्यवहार चालू आहे, त्यामुळे दुसरी गाय आपण कव्हर करू. पासष्ट हजार रुपये या कालवडीची किंमत सांगतायत. फायनल कसं होईल? साठ आलं की द्यायचं. शेतकरी आहे व्यापार? नाव काय मायसरचं? नंबर सांगा आपलं. शहाण्णव पासष्ट
अठरा बारा सत्याऐंशी.
अठरा बारा सत्याऐंशी. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. दाताला कसं आहे कालवड? दोन दात. दोन दात. चालतंय, ठीक. पाहू शकताय तांबडी गाय आहे, जातीला वगैरे चांगली आहे. काय किंमत सांगता हिची?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. किती पर्यंत होईल फायनल?
शेवट देऊ पंच्याहत्तर पर्यंत.
पंच्याहत्तरला. किती लिटर दूध पिलं हिचं?
त्याचं बावीस.
बावीस. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट सदतीस पन्नास एकावन्न.
सत्त्याण्णव सहासष्ट सदतीस पन्नास एकावन्न. गाव कोणता आहे?
बारामती.
बारामती. नाव काय आपलं?
सायपन बाय.
साहेब पण भाई. चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय काय काय किंमत सांगताय?
पंचेचाळीस.
पंच्याऐंशी. किती वेत आहे का पहिला रोज आहे? दुसरं. किती पेलंय दुधाला?
पहिले पिळले नऊ लिटर एका टाइमला.
एका टायमिंगला नऊ. शेतकरी आहे ना आपण?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट बावीस त्र्याऐंशी एकतीस.
पंच्याण्णव एकसष्ट बावीस त्र्याऐंशी एकतीस. चालतंय. व्यवहार झाला का चालू आहे नेमका?
चालू आहे.
बर बर, चालतंय, ठीक आहे. फायनल कितीला म्हणताय तुम्ही फायनल?
फायनल सत्तर.
सत्तर. चालतंय, ठीक. तर पाहू शकता पाहू शकताय धाडाला वगैरे मोठी गाय आहे. काय किंमत सांगता दादा हिची?
हा एक एकतीस सांगतो
किंमत काय सांगता? एकतीस. किती पर्यंत द्यायची फायनल?
हा
फायनल कितीला द्यायची? लाखाला एक पाचला मागतात. बर, मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो सहा शहाण्णव झिरो सहा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो सहा शहाण्णव झिरो सहा. दाताला कसं?
दाताला सहा दात आहे. दुसऱ्या
सहा दात आहे. किती पिलं आहे पहिला रोला?
पहिल्याला पंचवीस दूध पिळले.
पंचवीस लिटर दूध पिलं. चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, हे पण फुल मापवाली पंचवीस लिटरच्या आसपास गाई दूध चालायचं, पण वेलेले आहे त्यामुळे तुंबवलेले. पाहू शकता तुम्ही. काय किंमत सांगताय गायची?
तुझी एकदा
एकदा किती आहे दूध चालू?
दोन पंचवीस दोन टाइम.
दोन टायमिंगला पंचवीस. मोबाईल नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव झिरो तीन सहासष्ट अठ्ठेचाळीस झिरो
पंच्याण्णव झिरो तीन सहासष्ट अठ्ठेचाळीस झिरो तीन. गाव कोणता आहे?
नंदेश्वर.
नंदेश्वर. चालतंय, ठीक आहे. खाली काय होंडा.
पॉईंट
चाल. पाहू शकता मित्रांनो, ज्यांना टॉपचं कालवड पाहिजे त्यांच्यासाठी झाडाला वगैरे पण चांगला आहे आणि ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता साडांची ठेवण वगैरे. दुसरं वेत आहे. दाताला कसं आहे? इकडे फिरवा बा. किती पिलंय पहिला रोला? अकरा बारा. ब काय किंमत? एकदा द्यायचं घ्यायचं काय? बर, मोबाईल नंबर सांगा आपला. त्र्याण्णव सत्तर पंचावन्न शहाण्णव अठ्ठावन्न. व्यापार ना आपला? बर, चालतंय. काय त्याच्यातनं पण काय होईल का कमी काय? चालतंय, ठीक आहे. गाव कोणतं आपलं म्हटलं?
गाव आणि चिंचाळ.
वाणी चिंचा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. चालतंय, ठीक आहे, ओके. पाहू शकता शेतकऱ्याची गाय आहे. तर किती रुपयाला दिली ही गाय? ऐंशी हजार रुपयाला दिलेली आहे ही गाय. कधी वेली ही? शुक्रवार वेली. दूध किती आहे आता चालू? नऊ दहा लिटर दूध चालू आहे. पाहू शकता ऐंशी हजार रुपयाला हे गाय दिलेले. गाव कोणतं आहे म्हटलं आपलं?
दायटी.
दाहटीच आहे का? चालतंय, ठीक. काय किंमत सांगतो?
एकवीस.
एकतीस. द्यायचं घ्यायचं काय?
एक पंधरा पर्यंत.
एक पंधरा पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट पंच्याण्णव तेवीस अडुसष्ट
शहाण्णव पासष्ट पंच्याण्णव तेवीस अडुसष्ट. गाव कोणतं?
चौशी.
तावशी. ओढाभर इकडे एकदा. झाडाला वगैरे मोठा आहे कालवड मित्रांनो, पाहू शकता खाली ठेप्याला वगैरे कसं.
काय सांगता? द्यायचं घ्यायचं काय?
एक पासष्टला.
पासष्टला. व्यापार आहे आपला?
हा.
मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव साठ.
अठ्ठ्याण्णव साठ.
त्र्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर.
त्र्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर. नाव काय आपलं? दीपक माने. चालतं, ठीक. तर अ, मित्रांनो, सांगोल्याचा आजचा काय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.